politics news, विधानसभेचा महासंग्राम.
आणि खऱ्या अर्थानं कुणबी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राचा खरा राजपुत्र संभाजी महाराज आज ज्यांनी या देशामध्ये आरक्षण चालू केलं आणि या शहराची निर्मिती केली, छत्रपती शाहू महाराज. आणि खऱ्या अर्थानं या इथं आपण काहीतरी करायला पाहिजे असे बहुजन नेतृत्व विश्वजित कांबळे यांना मी विचारलं आता या की आज लोक का कमी आली, तर ते म्हणाले साहेब या तालुक्यामध्ये प्रचंड प्रेशर आहे, लोक येऊ नये यासाठी अनेक प्रकारच्या कृत्या करतायत, दलितांना आणि मुस्लिमांच्या उमेदवारांना काही करून इथे इलेक्शन लढू नये अशा पद्धतीचा अत्यंत पद्धतशीरपणे काम केलं जातं आणि याच्या मिटिंगांना सुद्धा येऊ नये अशी परिस्थिती निर्माण केली जाते. तेव्हा त्यांना अनेक प्रकारची आमिष दाखवली जातात. तेव्हा मला एक काही वर्षापूर्वी घडलेली एक घटना आठवते. आपल्या सर्वांना माहित आहे की सहा डिसेंबरला लाखो लोक चैत्यभूमीला येतात, दरवर्षी येतात. तसंच काही वर्षापूर्वी असंच प्रचंड मोठ्या संख्येने मराठवाड्यातून आणि संपूर्ण देशातून चैत्यभूमीला लोक येत होती. एका डब्यामध्ये एक म्हातारा सद्गृहस्थ एका कोपऱ्याला बसला होता चैत्यभूमीला जाण्यासाठी आणि नवीन तरुण पिढीतली काही मुलं तिथे त्या माणसाला बघतात आणि म्हणतात याची थोडी फिरकी घ्यावी, आणि म्हणून त्या म्हाताऱ्या बाबाला विचारतात, तुमच्या तुमच्या काळात आणि आमच्या काळात काय फरक आहे? तेव्हा त्या म्हाताऱ्या बाबाने उत्तर दिलं, आमच्या काळामध्ये आमची घरं कच्ची होती परंतु इमान पक्का होता. तुमची घरं पक्की झाली परंतु तुमचं इमान कच्चं झालंय आणि हे आज या समाजाचं नव्हे तर या देशाचं दुर्दैव आहे.
आणि हे जेव्हा तुमचं इमान पक्क होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं तुम्ही या देशामध्ये सत्तेवर बसू शकता. तोपर्यंत आपण या सत्तेच्या भोवती सुद्धा आणणार नाही, ते आपण लक्षात घ्या. आपण कोणातरी घाबरतो, आपण कोणाच्या तरी दबावाला स्वीकार करतो. ही आंबेडकर चळवळ नाही. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही स्वाभिमानी चळवळ आहे. ती लात मारीन तिथे पाणी काढीन अशा पद्धतीची चळवळ आहे. आणि त्यामुळं जी माणसं अशा पद्धतीने वागतात ती माणसं बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असू शकत नाही, असं माझं म्हणणं आहे. आज या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण चालू आहे. मध्यंतरी युपीचा एक चीफ मिनिस्टर आला, त्याने ऐलान केलं बटेंगे तो कटेंगे. अरे मला आश्चर्य वाटतं, अरे या देशामध्ये अडीच हजार वर्षाच्या आधीपासून तुम्ही माणसा माणसाला विभागलाय, जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, आणि आज तुम्ही सांगताय बटेंगे तो कटेंगे. अरे पहिल्यांदा तुम्ही एकत्र तर या, तुम्ही या जाती जाती भेद तर संपवा. जे बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट असा एक ग्रंथ लिहिला, जाती अंताची लढाई, त्याच्यामध्ये तर या. मग खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणा की कटेंगे तो बटेंगे. अरे तुम्ही जर ऑलरेडी विभागलेले आहात आणि तुमच्यामुळेच या इथं अख्खा देश विभागलेला आहे, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि आता तर या लोकांनी एस सी एस टी मध्ये सुद्धा उपवर्गीकरण केलं आरक्षणामध्ये. आपण ऐकलं असेल, सुप्रीम कोर्टाला निर्णय आलेला आहे. आणि तो ज्याला आपण आपला पक्ष म्हणतो, काही लोक, तुमची लायकी काय हो, कुठे पुतळा, तुम्ही कोण, अवलादी कोण? अरे त्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने बाबासाहेबांचा पुतळा सुप्रीम कोर्टामध्ये बसवलेला आहे. हा, आणि तुम्हाला या बाराशे एकावन्न जो प्लॉट आहे त्याच्यावरती लावण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे, हा माझा आपल्याला सवाल आहे. त्यामुळं तुम्हाला माझा माझं खास आश्वासन आहे, आमचा हा तरुण तडफदार बहुजन नेतृत्व असणारा हा विश्वजित कांबळेला निवडून द्या. मी तुम्हाला सांगतो की हा पुतळा तुम्ही जी जागा मनामध्ये घर करून ठेवलेली आहे त्या तिथे बसल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला ठासून सांगतो. आणि किती वर्ष हो, बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं की शंभर वर्ष बकरीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. हे कधीतरी तुम्ही शिकणार आहात की नाही? अरे जेव्हा मी इंदू मिलचं आंदोलन केलं आम्ही साडेबारा एकर तो अत्यंत चैत्यभूमीच्या बाजूला असणारा शिवाजी पार्कला समुद्राला लागलेला अत्यंत सुंदर प्लॉट, ज्याची किंमत आज दहा हजार कोटीच्या वरती आहे, तो प्लॉट जबरदस्तीने ताब्यात घेतला. त्यावेळी असणाऱ्या ती एनटीसी नावाची जी देशाची नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशन होती, त्यांनी आमच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये एक रीट टाकलं. हायकोर्टाचा जज असं म्हणाला, अरे काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये, यांना तुम्ही का काढत नाही? पोलीस फोर्स लावा, एस आर पी लावा, मिलिटरी लावा आणि यांना बाहेर काढा. आज यांनी ती साडेबारा एकर घेतली, उद्या.